खूप आनंद झाला आजच्या या बैठकीतील सर्वांचेच विचार ऐकल्यानंतर. आघाडी करणं किती अनिवार्य होतं हे माननीय शरद पवार साहेबांनी ओळखलं, हे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ओळखलं, माननीय राहुल गांधी साहेब आणि सोनिया गांधींनी ओळखलं. आणि या आघाडीची सुरुवात किंबहुना महाराष्ट्रामध्ये तर सर्वात प्रथम कोणी केली असेल तर ते माननीय शरद पवार साहेबांनी आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली. त्यानंतर काँग्रेस त्याच्यामध्ये आलेले. तर ह्या देशामध्ये चाललेली जी हुकुमशाहीकडची वाटचाल, आता काल अरविंद केजरीवालला घातलं तुरुंगामध्ये. एक दिल्लीचा मुख्यमंत्री, लोकनियुक्त मुख्यमंत्री, ॲब्सोल्यूट मेजॉरिटी ज्यांच्याकडे आहे ते मुख्यमंत्री सुद्धा आज ईडीच्या तुरुंगात जाऊन त्यांना बसावं लागतं. आरोप काय नाही, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला होता की दिल्लीमध्ये सुद्धा लोकनियुक्त नेमलेले जे शासन आहे त्यांना सर्वाधिकार देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. परंतु दुर्दैवाने या मोदी सरकारच्या मात्र पोटात पोटशूळ एवढा उठला की अवघ्या 8 दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय संसदेमध्ये असलेल्या पाशवी बहुमताच्या आधारावर फिरवला आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना फक्त नामधारी केलं आणि तिथल्या एलजीला सर्वाधिकार देऊन टाकले. आम्ही ज्यावेळेला केजरीवाल साहेबांना भेटायला गेलो, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आम्ही सर्वजण, तर ते म्हणाले की मला ह्या दरवाजावरच्या चपराशाला सुद्धा बदलायचा अधिकार ठेवला नाही. म्हणजे विरोधी पक्षाच्या लोकांना खच्चीकरण करणं, विरोधी पक्ष संपवून टाकणं, लोकशाहीने विरोधी पक्षाचं जे महत्व दिलेलं आहे त्या लोकशाहीलाच गाडून टाकणं, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जे संविधान आहे हे संविधान मोडून काढणं, अशा पद्धतीचा दुष्ट विचार सध्याच्या भाजपाच्या राज्यकर्त्यांमध्ये यायला लागला. कारण त्यांना वाटतंय की जे रशियामध्ये जशी हुकुमशाही आहे, चीनमध्ये जशी हुकुमशाही आहे, तीच हुकुमशाही या भारत देशामध्ये यायला पाहिजे आणि त्या हुकुमशाहीचे हुकुमशाह आपण बनलं पाहिजे, असं स्वप्न दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला पडतंय, माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पडतंय. आणि म्हणून या भारत देशातली लोकशाही संपवायची, लोकशाहीच्या मार्गाने निर्माण झालेली विरोधी पक्षाचे सरकार संपवून टाकायचं, हे दुर्दैवाने घडतंय. आणि त्यांच्या विरोधात लोकशाही वाचवायची, संविधान वाचवायचं, देशातल्या गोरगरिबांना आधार द्यायचा ह्या उद्देशाने माननीय शरद पवार साहेबांनी, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकत्रित येऊन विरोधी पक्षाची मूठ बांधण्याचं सर्वप्रथम ठरवलं. सुदैवाने काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांना सहकार्य केलं, ममताताईंनी सहकार्य केलं, बाकी इतर सर्व पक्ष आहेत, शिबू सोरेन वगैरे, हेमंत सोरेन वगैरे वगैरे, ह्या सर्वांनी पक्ष सहकार्य केलं, लालू प्रसाद यादवनी सहकार्य केलं. म्हणून हे आवर्जून एवढ्यासाठी सांगतो की देशाची लोकशाही टिकवण्याचं रणशिंग सुदैवाने तुमच्या आणि आमच्या नेतृत्वाने सर्वप्रथम फुंकलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिली राजकीय क्रांती झाली. 2-2.5 वर्षाचा जो कार्यकाल होता तिन्ही पक्षाचा, तसं पाहिलं तर कोरोनामुळे फार काय फायदा आपल्याला सत्तेचा झाला नाही. आमचे तर 2 वर्षाचा खासदार निधीच गोठवून टाकला. आता मला कळलंच नाही, एकीकडे PM केअरच्या माध्यमातून करोडो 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 रुपये जमा केले, अनऑडिटेड पैसा, आणि दुसरीकडे खासदारांना निधी किती मिळतो? फक्त 5 कोटी. दिलं काय तर सिंधू रत्न योजनेतून काजू उत्पादकांना ते बोंडूचा रस काढण्यासाठी 5-5 हजाराची मशीन दिली. आता एकाने बोंडूचा रस काढायला सुरुवात केली, ताबडतोब पोलीसवाले गेले, लायसन दाखवा, दारू बनवताय तुम्ही, पण बोंडूचा रस काढायला तुम्ही परवानगी देताय. पण Sawantwadi मध्ये निर्माण झालेली प्रवीणभाईंना पण ती माहिती आहे, जी रिफायनरी आपले वायनरीचा पहिला प्रकल्प Sawantwadi मध्ये म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सुरू करावा यासाठी Sawantwadi तील काही जाणकार मंडळी पुढे आले, म्हणाले आम्हाला वायनरी काढायची आहे, हवंय. फक्त मी मागणी केली त्यांच्यासाठी की द्राक्ष वायनरी प्रमाणे काजू वायनरीला तुम्ही सबसिडी द्या, फॅसिलिटी द्या, एक्साईज माफ करा. अद्याप तिथे झाला नाही, पण बोंडूचा रस काढायला मात्र मशिनरी फुकट दिल्या. त्यांना काय होत आहे, पैसा मिळालाय सरकारचा, कुठेतरी वाटायचा आहे, आणि तो वाटण्यासाठी आंबोलीचे बंगले तुम्हाला माहिती आहे, सेकंड लवासा. पत्रकारांना माझी विनंती आहे आणि पत्रकारांना सुद्धा धन्यवाद द्यायचे आहे, आंबोली सारख्या वन खात्याच्या जमिनीवर 27 बंगल्यांचं बांधकाम राजकीय आश्रयाशिवाय कोण करू शकतो का हो? कोणीच करू शकत नाही. राजकीय आश्रयाशिवाय, राजकीय पाठिंब्याशिवाय आंबोलीतले बंगले उभेच राहू शकत नव्हते. आणि मग त्यावेळेला या सिंधू रत्नच्या अध्यक्ष महोदय दीपक भाई केसरकर यांनी काय करावं, तो सिंधुरत्न योजनेतून 88 लाख रुपये त्या बंगल्यांसाठी रस्त्यासाठी वापरले. आणि नाव काय? हिरण्यकेशी पर्यटन क्षेत्र विकसित करायचं. रस्ता जातोय बंगल्यांकडे, हिरण्यकेशी राहिली कुठे? आता बंगले विकतायत आणि बंगले बांधलेल्यांचं सांडपाणी नदीमध्ये सोडलंय. उपोषणाला बसला पूर्ण गाव. पण हे महाशय गेले नाही विचारायला, आदल्या दिवशी गेले आणि जाताना ज्यांनी बंगले बांधले होते त्यांना सांगितलं, तुझा बंगल्याच्या तोडकामाच्या विरोधात कॅवेट फाईल कर, कॅवेट फाईल कर, हा सल्ला दिला आणि आंबोलीला गेले. सुदैवाने आंबोलीच्या लोकांनी जी काय पाठ काढायची ती काढली त्यांची. काय आपला कोकणी माणूस गरीब आहे पण प्रामाणिक आहे, पण एकदा विचाराने भांडायचं ठरवलं तर मात्र तो कोणाची गैर करत नाही. आणि म्हणून मगाशी आम्ही तुम्ही सांगितलं ते खरं आहे. मागच्या वेळेला पहिल्या वेळेला एवढं गुणगान गायलं, एवढं गुणगान गायलं, दहशतवादाच्या विरोधात मी लढतोय, पण त्याच वेळेला मी माझ्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं की ज्या शरद पवार साहेबांनी दीपकभाईंची करंगळी पकडली आणि त्यांना किती मोठ्या प्रोजेक्टमध्ये पार्टनरशिप मिळवून दिली, आमच्याकडे पुरावा आहे ना. अरे तुम्हाला खायला अन्न दिलं, ते अन्न तुमच्या पोटात घालण्यासाठी एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून दिलं, त्या शरद पवार साहेबांची बेईमानी करून तुम्ही शिवसेनेमध्ये येताय. मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं हे थोड्या दिवसाचे पाहुणे आहेत, आपल्याला सुद्धा आपल्या तोंडाला पानं पुसून सुद्धा हे जाणार आहे. आणि गेले सगळे काय दिलं म्हणजे दुसऱ्या वेळेला मंत्री नाही दिलं म्हणून विनायक राऊतवर आहे पहिल्या वेळेला. आणि पुन्हा बेशरमपणे सांगतात की माझ्याकडून किती 1 कोटी की 3 कोटी, 1 कोटी 5 कोटी, ठीक आहे. म्हणून मी त्यावेळेला सांगितलं होतं हा हे समर्थन करत असताना हॅलो गोव्याच्या हॉटेलमध्ये बसून माझ्या खर्चासाठी एवढे एवढे द्या असं सांगितलं नसेल तर उपरलकराची शपथ घ्या, पाटेकराची शपथ घ्या. अर्चनाताई, तुम्ही जे केलेलं नियोजन खूपच कौतुकास्पद आहे, खूपच कौतुकास्पद आहे. आणि अशा हाडाच्या कार्यकर्त्या ज्या पक्षाला लाभतात तो पक्ष सुद्धा नशिबान म्हटला पाहिजे. आज या कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष आणि हा गद्दार गटाच्या माध्यमातून अनेक संकट येऊ घातलेले आहेत, जे मी मागच्या काही महिन्यापासून काही दिवसापासून सांगतो. हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे मला तुम्ही म्हणालात अर्चनाताई की विरोधक माझ्यावर टीका करतात, भजनी बुवा, अरे तुमच्या सत्यनारायणाला भजनी बुवांशिवाय रुंजच येत नाही, हरिनामाशिवाय देवच पावत नाही. हे दानवाची जी अवलाद असतात ना, ते आम्हाला असं हिनवतात, आम्हाला त्याची काही हे नाही, काळजी नाही, कारण त्यांना आम्ही फार किंमत देत नाही. पण एक मला आनंद आहे, पेटीवर बसणं, अभंग गाणं, भजन करणं हे काय पाप नाही. तो करायला सुद्धा देवाची कृपा लागते. तोंडातून काय नेमकं बाहेर काढायचं, त्याच्या कणकवलीचा तो विखारी दुतोंड्या, म्हणजे अगदी चांगल्या Malvan भाषेत बोलायचं तर गांडूळ, आणि दुसरीकडे ही संस्कृतीने समृद्ध झालेली ही आपली कार्यकर्त्यांची एवढी फळी, निष्ठावंत एनसीपीचे कार्यकर्ते, निष्ठावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते, त्यांचा आम्हाला अभिमान आज नव्हे तर भविष्यात कायम राहील. एवढ्यासाठी गद्दार पळत होते, गद्दार पळून नेत होते, तरी सुद्धा निष्ठावंतांनी पवार साहेबांची साथ सोडली नाही, निष्ठावंतांनी उद्धवजींची साथ सोडली नाही. काँग्रेसमध्ये थोडासा फटका बसला नांदेडमध्ये, पण दुर्दैवाने आज या महाराष्ट्रामध्ये दुहीची बीज पेरायचं काम भाजपाने चालू केलेलं आहे. घरभेदीपणा कसा करता येईल आणि घराघरामध्ये भांडणं कशी लावता येतील, घरफोडी कशी करता येईल, अशा दुष्ट विचाराने सध्या भारतीय जनता पक्षाचे हे रावणाची अवलाद ही एवढी फोफावलेली आहे, एवढी फोफावलेली आहे. अरे तुम्ही शरद पवार साहेबांच्या या एवढ्या 85 वर्षाच्या एक राष्ट्रीय स्तरावरच्या नेतृत्वाच्या घरच्या लोकांना फोडताय की ज्यांच्यावर तुम्ही 8 दिवसापूर्वी 70,000 कोटीचा आरोप केला होता आणि नॅशनल करप्ट पार्टी म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, त्यांना तुम्ही घेता आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद देता. पण ज्या शरद पवार साहेबांनी देशामध्ये कृषी क्रांती केली, कृषी क्रांती करण्याचं पहिलं पाऊल देशाच्या केंद्रीय नेतृत्वामध्ये बसून, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बसून जर कोणी केलं असेल, स्वामीनाथन आयोगाची निर्मिती कोणी केली असेल, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कॅबिनेटमध्ये कोणी मंजूर केल्या असतील, तर ते करण्याचं पुण्यकर्म माननीय शरद पवार साहेबांनीच केलेलं आहे. आणि म्हणूनच आज देश पातळीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष किती फोडला तर देशातल्या लोकांना माहिती आहे. फोडणाऱ्यांना किती फोडलं तरी सुद्धा बरसणाऱ्या पावसामध्ये उभं राहून आपल्या एका सामान्य मित्र ज्यावेळेला लोकसभेच्या पोटनिवडणुकीला उभा राहिला, त्याच्या प्रचारासाठी ज्यावेळेला पवार साहेब गेले, धोधो पाऊस वाहत होता, पण पवार साहेबांनी पावसाची किंमत केली नाही, आपल्या मित्राच्या मैत्रीची कदर केली आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला गाडलं आणि श्रीनिवास पाटील साहेबांना निवडून आणलं. असं हे नेतृत्व शरद पवार साहेबांचं आणि आमचं उद्धवजींचं तसंच आहे. साधा सरळ माणूस, फोडायचे एवढे फोडले एवढे फोडले, आम्हाला आता काय वाटतच नाही. बातमी आली हा फुटला, आम्ही आनंद व्यक्त करतो, बरं झालं एक बॅच गेले, म्हणजे उद्या फुटणार ते आता फुटले.